नमस्कार आपले माणसांनो, तर आम्ही आता चाललो फार्म हाऊसवर. pamyachi gang Ambad येथे चिंचोटी का चिंचोली असं काहीतरी गाव, त्या गावात आम्ही आता चाललो आहे. तिथे फार्म हाऊस आम्ही फुल धमाल करणार आहोत. तर कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला जाम मजा येईल, कारण आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त मजा येणार आहे. आणि गाईज आम्ही ते फार्म हाऊस दापोडे गावचे विनोददादा यांचा आहे आणि त्यांनी खास आम्हाला आमंत्रित केलं आहे की फार्म हाऊसवर या तुम्ही. धन्यवाद विनोददादा, आणि आम्ही येतोय तुमच्या फार्म हाऊसवर. तर गाईज आता आम्ही निघालो आहे. आता इथून आम्ही मानकोली नाक्याला जाऊ. मानकोली नाक्यावरती सँडी आणि प्रीती, शमू आणि रेश्मा यांना आम्ही घेणार आहोत आणि तिथून आम्ही निघणार आहोत. आणि तसेच आमचे खास नारायण मामा तिथे आम्हाला भेटणार आहेत, त्यांना पण आम्ही घेतले आहे आमच्याबरोबर. तर pamyachi gang आता सज्ज झाले आहे फार्म हाऊस पार्टीसाठी. इकडे बघा, इथूनच सुरुवात झाली आहे कुरकुरे खावाची.
ही तेजाला भूक लागले सकाळी येतील रे.
एकच आहे ना म्हटलं.
मग सँडी सांगी माझी बायकोला मी नेली होती. मग
मग मी बी लगेच सांग माझ्या नवऱ्याला येतो मी नाही का? नकोच.
आता आम्ही सूर्यपाड्याला थांबलो, कारण चेतन चहा पिऊन नाही आला, याला तसाच उठून आंघोळ करून तसाच आणले, तो लेट उठला म्हणून. म्हणून त्याला चहा प्यायला जमून एक मला दारू नाही पिणार, पण तो चहा पिणार 100%. हज आहे पंढरपुरी चाय पुन्हा एकदा. आणि तुम्ही इकडे बघू शकता पंढरपुरी चहाची फुल कमाई. टाकू म्हणजे आम्ही टाकासाठीच करत आहोत, कमाई होत ना नाही कला सांगायचा. मग पंढरपुरी चाय आपला सूर्यपाट्याला नक्की भेट द्या, आम्ही रोज येत आहोत. काकू तुम्ही चहा पिता काय? मग तुम्ही दारव्हा पिता काय? <laughs> नवटाक मारून येले. गाडीत चहा आता जाम घाई म्हणून गाडी चालता चालता पिताव. इकडे बघा चेतुशेठ चहा चावून पिते, चहा पिते का खाते त्याच काही समजे नाही. <laughs> चालू गाडीन चहा पिल्यावर फाईन भरायला लागते
हा, ड्रायव्हिंग करताना.
असं काकू सांगते, आपल्याला काही माहिती नाही, ट्रॉफिकचे नियम तिला सगळं माहीत. सकाळच्या लवकर पुस्तक घेऊन ट्रॉफिकचा नियम वाचत असते.
हा मग
बघू शकता आता आम्ही संस्कार स्कूलच्या आहो. 5 मिनिटं पण लागणार. आता आम्ही मानकोलीला पोहोचून तांशा आपली पूर्ण टीम बसेल ना, मग आम्ही निघ डायरेक्ट भिवंडीला जाय, मच्छी मटण सगळा घेऊ, मग डायरेक्ट आंबाडी. आंबाडी जवळ ते फार्म हाऊस जवळजवळ 8 किलोमीटर आहे.
मग पोचलो
हां हां, चेतू शेटनी मग सध्या
तेजीर.
आंबाड्याची पूर.
हां आमची चेतू शेटनी गॉगल लिवले ब्लॅक कलरचा, एकदम हँडसम दिसते. मग ब्लॅक कलरचा का गॉगल त्यांनी याच्यासाठी लिवले कशा जे डोळ्यानं आले पिचकोड आहेत आणि डोळेले ना त्याचं. काकू चरतीचं जाऊशा निघले जाऊशा काही रात्रीने जेवले की नाही तर
ए बारीक पोरांनी शकतो ना. नाही ना, रात्रीने जेवलोच नाही, जरा तब्येत बरी नाही ना म्हणून.
तब्येत बरी नाही म्हणून खाऊन घे.
हा.
ते बघ आपली भाजी.
काही बी बोल, चेतू शेट आज हँडसम दिसते, कारण पहिली बार त्याला मी अंग धावून आणले. लेट उठा तर अंग धाव, शाबू बी बोलाव नमस्ते वास वाला शाबू लावले त्यांनी अंगाला.
परफ्यूम मारायची गरज नाही.
परफ्यूम मारायची अजिबात गरज नाही. मग त्यांनी परफ्यूम नाही मारला पाहिजे, कारण जेलता नाही जेलता मलाही माहीत नाही सकाळच्या.
नाही कुठून ना.
आता आम्ही मानकोली नाक्याला पोहोचलोय ना. इथे हे बघा, हे चित्र विचित्र कलाकार आल्यात. उपाशी पोटी 5:30ला उठले, काही खाला ना त्यांनी, नामप पिसाळले. लखलक मॅन, लखलक मॅन तुम्ही बघू शकता, लखलक मॅन.
मामा नक्कीच काय 2 मिनिटं बोलते.
बाबा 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 बाबा, काय चालली तू?
अंगमिंग नावा ठेवला त्याला टाइमपास
नाही.
पम्याला मी थंड होते पक्क्या ठिकाणी.
अरे निघले तो.
हा काय.
या बघ गेले.
Good morning everybody, how are you? आणि हे काश्मीर हून आलेल्या आहेत, बघा आलेल्या आहेत या आता जस्ट.
काश्मीरची माजर दिसते.
मॉर्निंग तुला. कुठे चालले तुम्ही? मामा चालले कुठे?
आम्हाला माहित नाही, तुला माहित नाही काय?
एक ना तुम्ही शमूला घेऊन निघा त्याला पुढं.
इकडे बघू शकता चेतन काल ना रात्री 2 वाजता घराने जेवून धाब्यावल्या.
भाज्या त्यांच्या घशाला जत नाही ना.
भाज्या नाही ना पटत, काय करणार सांग.
भाज्या जत नाही घशान त्यांना, नुसतं चिकन मटन
हो ना, चिकन मटन पापलेट.
पापलेट पिपलेट त्या नाही.
तुमच्या घशाने भाज्या जातात ना, आता येतो 2 दुऱ्या मेथीच्या काम रातभर. तुम्हाला मटन मटन आहे ना, तुमच्या घशाने भाज्या जातात ना, 2 दुऱ्या येतात नाही रे मेथीच्या रातभर का.
हा. मेथीची, मेथीच्या शेपूच्या.
मग मेथी, मग मेथी शेपू पालक बी येतो लागल्यास. गाईज, आम्ही जे फार्म हाऊस चालले होतो, फार्म हाऊस अंबाडीला, अंबाडीपासून 8 किलोमीटर आहे. तर तो फार्म हाऊस आपल्या दापोडी गावचे आमचे परममित्र विनोददादा यांचे आहे. आणि विनोददादांची इच्छा होती की pamyachi gang आपल्या फार्म हाऊसवर आली पाहिजे ना. आज आम्ही चाललोय. खरोखर मनापासून आभार विनोददादांचे. गाईज, आता आम्ही CNG टाकायला CNG पंपावर थांबलो, कारण CNG नाही टाकली त्याची गाडी पुढे जाणार नाही. या त्याला पण माहिती आहे ना, मला पण माहिती आहे. म्हणून फुल CNG टाकतो मग करू त्याला. मग तेजाभाई दाखवते आमचा, बघ तेजाभाई, तेजाभाई हाय कर बोल. हाय गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असाल, आम्ही पण चांगले आहोत. बघू शकता श्रमिका कारभारी हातात आले कोलब्या खाऊन.
गाईज, आता आम्ही आलोय चिंचवली गावात. तुम्हाला दाखवतो गाव चिंचवली कसा आहे तो. थांबा एक मिनिट. चिंचवली गाव आता तुम्हाला दाखवतो गाईज. बघा, हे बघा गाईज, चिंचवली गावाने ही लाल कलरची गाडी आहे, तुम्ही बघू शकता.
लाल कलरची टार्झन.
हां, लाल कलरची गाडी चिंचवली गावातील. खूप मस्त गाव आहे, स्वच्छ निर्मल. गाईज, आपण जेव्हा फार्म हाऊस निघतो तेव्हा ना घरांचा सगळा टेन्शन बाजूला ठेवायचा, तरच मजा येते, बरोबर ना? आता जस्ट नाश्ता केला म्हणून यांची तोंडा थोडीशी थोडीशी ब्राईटनेस आलेला आहे तोंडावर.
जरा चमक. पहिल्यांदा दाखवायची होती मग.
You guys, आता आम्ही पोचलेलो आहे फायनली चिंचवली गावात फार्म हाऊसवर आम्ही पोचलेलो आहे. आणि हे आमचे लाडके नारायण मामा आणि हा सिमरन फार्म हाऊसचा गेट बघू शकता आपण. मग
नको ना करीत जाऊ वाईस काय ते.
Hello guys.
तुम्ही हिला बघू शकता.
परत गाई.
याच्या आधी तुम्ही बघितले असेलच, नसेल बघितलं आता बघा.
ही बघा, ही बघ, ही आमची
मी नवीन नेल्स केले, तुम्ही बघितले?
हां, नाही, अरे वा वा, खूप खूप सुंदर नेल आर्टचं करते ती.
आफ्रिकेची बकरी.
तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तुम्ही देऊ शकता आणि क्लास पण घेते.
हा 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 हा
खूप छान. आणि मी नेलेलं विसरलो करायला. <laughs>
हा, मी सामान घेऊन आले, तुमची नख रंगवू शकते मी.
मी का कारभारी एक जबरदस्त फॉर्म आहे तिचा.
हाय गाईज.
खूप छान ॲक्टिंग करते, डान्स करते. आणि इथे तुम्ही बघू शकता, हिला तर तुम्ही बघितलं असेलच, पण तुमचा त्याचा चेहरा आता तुम्हाला दिसेल. वाट दिसलो. हे ह्या रेश्मा थले खूप चांगल्या ॲक्टर आहेत. आणि ह्या हे बघा आमचे काकू एनी टाईम पिसाळलेली असते, पण आज जरा शांत. यांचा किती चालले शंभर पुसतान, एकेमेकाच्या अंगाला 100 पुशीच घेतले. सुंदर, खूप सुंदर असे फुल, म्हणजे पण माझ्यापेक्षा सुंदर नाही.
बहारा बहारा हुआ दिल पहली बार वे.
ओर केलाय, ओर केला.
खूप छान लोकेशन, एक नंबर, एक जाम भारी आहे. बघा, एकदम जबरदस्त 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 आहे. आता फुल मजा येणार आहे.
ए, तेव्हा खेळायला
तुम्हाला आता खास कोंबड्या दाखवतो. कोंबड्या कोंबड्या,
कोंबड्या बघल्यास नाही ना?
अरे बाबा, कोंबड्या बघायला वेगळी मजा. का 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 कोंबडी पळाली.
माहित नाही.
हां, तुला काय त्यांना आम्ही पहिला बॅटऱ्या बोलवतो, बॅटऱ्या, बॅटरीचं फुलं. हा, ते वेगळे फुलं आहे.
नाही नाही, पण मी वेगळं.
त्यांना ना काय वॉयलेट वॉयलेट लिली बोलत असेल असा अंदाज माझा.
हे नको तोडू. लगेच तोडला. Violet lily, wow, किती मस्त.
दोस्तांनो, तुम्ही बघू शकता इकडं बघा, जबरदस्त लोकेशन, जबरदस्त फार्म हाऊस, सिमरन फार्म हाऊस, जबरदस्त सुंदर फार्म हाऊस.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
तिकडे चेतन पाटील तुम्ही बघू शकता, सामानाची वाकरा वाकर करताना. चेतन पाटील बघा इकडं सामानाची वाकरा वाकरी करते तो, बघते की काढून क ठेवायचा. बिचारा मेहनती पोऱ्या, लवकर लगीन जमून याचा बघ मेहनत करताना. बाकी इकडे तिकडे फिरताना, पण चेतन पाटील कष्टाळू, अतिशय कष्टाळू.
तो मावळे का चला.
गँग आलेला आहे, इकडे बघू शकता. हे बघ मा चेतनने विचाराने बाटला ना, वजनी काम सगळा विचार चेतनच करावा सांगतात. वजनी कामं करून करून चेतन बी वजनी वजवारी.
तसं नाही.
गावठी पेंग्विन, गावठी पेंग्विन.
नाही नाही, गावठी पेंग्विन नाही. जर मी पाण्यात लोलो तर कासवासारखं वाटन.
हो ना, <laughs> कासोच्या कासोच्या नाही ही कवटी ना मग ही काय <laughs> हे कवाड.
हा, ही माझी कवटी, हे माझी कवटी, मी कवटी बाहेर करता कासवाची. कवाट.
दरवाजा ओपन आहे, आपण बसल्या बाहेर.
आता तुम्ही बघू शकता रेश्मा थले हसणार आहे बघा आता हसते
तसं नाही, पण आज ती मान खाली घातली तिने, वरती घातले दात दिसतील तिथं.
मग मग हे मग मग ती दात आज घसून नाही म्हणून दाखवणार नाही तुम्हाला.
दाखवणार नाही.
अरे फायनली तिने दात दाखवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वा वा, खूप छान, खरोखर घसून आले आहेत. <laughs> छान फुले बघू शकता, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर फुले. अतिशय सुंदर, अतिशय फुला सांगता तुम्ही नाही.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
इकडे बघा आपली हावरी माणसं आल्या आल्या कामाला लागल्या, कारण त्यांना माहीत आहे जर बने ना तर खायला नाही भेटणार.
माणसं कामाला लागले, मग आम्ही कोण?
हां ना, इकडे आळशी माणसं वरती बसल्या तुम्ही बघू शकता. एनी टाईम आळशी, काही नाही कामा अंगात नाही.
नाही, मी हलताव ना, म्हणजे मी हलशी, मी हलशी, मी हलशी, मी हलता.
हां तुला आलाचीच माहीत आहे, आता बोलतो जाऊन दे.
बरोबर बोलत जाऊ सगळे.
<laughs>
आतमध्ये आहे का बघते थांबा.
हे भगवान उठाले.
उठाले नाही, बहुत वजनी आहे. <laughs>
या समोर.
काय होता माझी
मार खा बघ आता.
गाईज ही बघा कोलबी,
दिन्या मला तर मला असं माहिती आहे त्या चुलते होता ना.
ही बघा कोबडी,
हा आणून
कोलंबी कोलंबी आणि हे
कोळंबी नाही ती कोबडी.
जरा टाइम
बोंबील, गरगाटे बोंबील तुम्ही बघू शकता, शंभर बोंबील.
शंभरी बोंबील.
शी,
सरगोटले ना, सरगोटले संध्याकाळी आणणार आहोत ना. त्याही वाट लावून टाकले, या नाही त्या नाही, सामान्य पिशून कोणी काही बघच नाही, दिसतं कोंगार गलतान ना.
सिमरन सिमरन अरे सिमरन मध्ये हो मी.
दिने की चनोखराच्या घर घालून होली बघा,
सिमरन तुमच्या गावाची पुढं.
मेन खाना चना कामा करते मग.
एक कोटील वर एक कोटी,
दानवल जे दानवल
एक कोटी.
हे
बघू काकी.
याला करा भेटो तुम्ही.
इकडे बघा, आता आयुर्वेदिक दगड आणलेला आहे मी, कारण आम्ही खलबत्ता विसरलो. तर आता बघा कसं काम, आता पहिले धुवून देत आहो ना. एक दगडाच्या पहिले नामदेव बाबा पण चेचाचा, योगाचे महागुरु नामदेव बाबा हे पहिले
याच दगडाने लसूण चेचत होता.
लसूण चेचून खावायचं म्हणून त्यांची तब्येत एकदम माहीत आहे ना कशी धष्टपुष्ट,
नाही माहित.
पैसे तुम्हाला म्हणजे जोशी काय
एकदम स्वच्छ घट्ट.
बोला.
तर गाईज तुमच्याकडे जर ठेचायला काही नसेल ना तर अशा दगडाचा वापर तुम्ही करू शकता ना. येन ही दगडाची चेचायला चव बी जाम लागते. हे बघ असा असं मारायचा नाही, खुद असा दुश्मनाला आठवण करायचा, याला टाकला बोरीन, याचा साप टाकला बोरीन, एकदम चेचून बोका करायचा पकावल.
चणा कोळीवाडा नाही बनवायचे, चण्याची भेल बनवायची. गाईज, या आमच्या आई काकू.
तर गाईज आता मी तुम्हाला टेस्टी वाव कशी बनवायची ना त्या शिकवणार आहो. टेस्टी वाव बनवण्यासाठी ना पहिल्यांदा एक टोप ठेवायचा ना, तो चुलमेव ठेवायचा ना, एकदा त्यांचं सगळं पाणी असेल ना तो असा आटून देवाचा, हे कसे भुरभुर येतात ना एकदम वेगळं. त्याच्यानंतर आपण टाकायचं तेल गोरा तेल. गोरा तेल म्हणजे आपला खाण्याचं तेल बोलतात ना, काही लोकांचा पण तेल बोलतात ना. आता आम्ही आणले सोयाबीनचं तेल, द्या ती बाटली द्या अर्धा लिटरची.
आता दाखवा.
तर गोरा तेल टाकताना कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, बाटलीचा पहिले बुथ उघडायचा, नाही तर तो तेल पारणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
डोक्याचा यापूरची ना मला माल डोक्यावर ताप.
डायरेक्ट टाकायचा नाही. इकडे बघा तुम्ही बघू शकता कसा गोरा तेल टाकता बघा मी.
तेजू या भरेल कचरा.
आता वाव जवळजवळ आमची एखाद किलोच्या आसपास आहे. तर थोडासा बस चेचलेला ठेचलेला हे बघा, हे चुरामुरा, याच्यात लसूण आहे, अद्रक आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे.
थांब थांब टाकतो.
आणि काकू तू इकडे एक ग्लासून पाणी करून ठेव, नाही तर लपडा होईल सगळा आता.
कुठे ग्लास लवकर ग्लास
<laughs>
याने सगळा या करपलाचा
लवकर लवकर
करा प्लाट.
आता कमी करा आता. तुम्ही बघू शकता.
बंदूक केला
नाही अरे पाणी हिंदाक नाही,
म्हणजे बारीक तरी पाणी टाकते.
सगळं करपल्या उमा. लसूण मारल्यानंतर ना थोडासा पाणी टाकायचा, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, मसाला करपत नाही. ही माझी ट्रिक आहे, तेव्हा थोडासा जास्त नाही.
आता बघा आता शांत झाला का नाही? आवरा उकाला तर मी कसा जागेत त्याला शांत केला. आता याच्यात हल्दी मसाला आहे, मसाला पुरा खोला ना ते टाकू. तर आता मी येईन लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट केली ना.
कोथिंबीर.
आता ही थोडीशी हळद टाकतो, पिवली हळद, पिवली हळद तुम्ही टाकू शकता याच्यात.
लाल मसाला.
हळद पिवलीच असते.
असा
मग
जमू
कवा लाल पण असते थोडीशी, कारण ते मसाला बिसाला मिक्स असते ना.
हा का?
जमू
हा बोला.
मसाला काय केला?
हे मसाला दे.
तिखट मसाला का नाही?
लाल तिखट मसाला टाकायचा, कवरा टाकायचा असा जवळ तुम्हाला झेपल तेवढा टाकायचा, म्हणजे जवळ तुम्हाला तिखट लागेल जरा.
मी तर जाल.
हा नाही तर अख्खी रातभर धावाल. टाकू ते ग्लासमध्ये पाणी, पाणी काढ
देवा.
काकू, पाणी काढ लवकर, तू जोलशी पुरा
करला हे पाणी पहिले वावटा
नाही जे तू टाक पाणी टाक थोडा, तू
वाव नाही टाकी पहिले.
नाही, पहिला पाणी टाका ना.
टाक ना. बीजे कोण मामा शिकवला माझी चिरे द्या. तुम्ही बनवला, तुम्हाला मी शिकवलं नाही अजिबात देणार.
बस बस कर.
बस भले तू ना शिकव काही वर, ज्याने बनवले ना त्याला बनवून दे.
बस बस
100%.
मग शिवा त्याला द्या ना, एकाला द्या ना शिवा, सगळ्यांना शिवा द्या का तुम्ही धावता.
चालू नाही नाही
बस का मसाला
बस.
भाजी
बस. अगो
एकच नाही बाबा.
नाही मसाला रास येतो आगो आगो.
आता वाव टाका.
आता पाणी कमी पडलं बसा.
आम्ही तसं नको ना जेवू दे इकडे. कंप म्हणते ना
गाईज तुम्ही बघू शकता वेगळाच पदार्थ बनवलेला आहे मी, बघू शकता हे बघ.
लसूण सूप
पण याला चव एक नंबर बघ, चव एक नंबर.
एक नंबर खडक होते.
आणि बघा वाव बनवताना कणी लक्षात ठेवा, मसाला हळद टाकल्यानंतर त्याच्यात थोडासा पाणी टाकून अशी ग्रेव्ही टाईप बनवायचा आणि संप्याची त्याला असा घातलाचा.
मी तशीच करते. उकाला येऊन देतो पहिला.
हा शमू अशीच करते म्हणून तिची कोणत्या चव नाही लागत. त्याला उकाला बोलतात, उकाला केशरी उकाला, ह्यो मसाला उकाला, केशरी उकाला नाही.
हे कणी बघ ते चालले तुझा तेजू इकडे बशी सांगेल कोणती कुठे शिले ना बाबू.
बोट्या टाका चला, बघू शकता. त्याच्यानंतर आपण बोट्या टाकायच्या, वाईच्या बोट्या टाकू शकता तुम्ही.
कोणाच्या पण टाकू शकता.
हां नाही डोम्याच्या असेल डोम्याच्या टाकू शकता, काट्याच्या असेल काट्याच्या टाकू शकता. आता बघा ते मसाला जास्त होऊ लागेल,
तुमचा नाही, तुम्हाला वाटते कसं जास्त आगवण लागायचं तर ते जास्त टाका.
बोट्या कमी होत्या ना. अरे पण चव बघा ना तुम्ही ना, मग बोला.
ठीक आहे चल.
मग पहिले मी बघा ना, मग पाणी टाकीन. पहिले चव बघा ना मग बोला म्हणा, बरोबर का नाही? पहिले मी चव बघा ना मग पाणी टाकीन तिकडे का नाही.
शिजायला पाणी टाक.
आता ना अरे वांगी कापायला सूर्या ना, कणाचं कापू का? दाताच्या तोडून टाकू का? आता हे सूर्य ना दाताच्या तोडून टाकीन.
तीच बरी आहे.
मग एक सूर्य ती इकडे नेतात तिकडे नेतात, ते डायरेक्ट
क चालले.
मामा आपला
टोमॅटो का
दीदी इकडे दे, तू टाक, तू टाक,
मामाला काम मोठा भारी.
कवरी वांगी.
हा तो शिरलेला आहे
इकडे दे ना, इकडे दे, ती टाक खाली पडली.
शिरलेला ना तो.
कव तरी काकूचं सांगू नका चा का काकू डायरेक्ट ऊ करते.
फुकट्या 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 अशा खाली ना सांगू ते पांटा खाऊसा.
गाईज, आता आपण हे काय कसत आहे
एक वांग बघायला किती जण आण बघा गाई.
हे टाक पांटाक पांटाक दे सगळं ना टाकू भस्कन नाही
हे, पण हे काय आहे? पाणी टाक ना ए बाई.
ती वाव आहे, वाव.
टाकायचा, टाका सगळं टाका.
अच्छा, वाव.
बस बस बस.
वावीत आता वांगी टाकले लोकांनी आणि
समुद्राचा साप आहे तो.
वांगी तुम्ही वांगी तुम्हाला माहित असेल, वांग्याला वांगा पण बोलतात गावठीमध्ये.
काकी अजून कापते. ब्रिंजल.
बैंगन बोलतान.
हां बैंगन ते पेन बोलतात आणि अजून काय बोलतात आणि नाटकात म्हणा पण वांगा बोलते.
इंग्लिश मध्ये काय बोलता ना अंकल?
नाटकात याला पण वांगा बोल.
ढकलला वांगा, ढकलला.
जसं का डखरलेला काला वांगा.
आता आपले कोट्याला उकाला आले, तुम्हाला दाखवतो का एक मिनिट. उकाला आले तो दाखवासाठी ना असा डेवरान जेवाचा ना असा मागे घेतला समजते. इकडे बघा, इकडे बघा, जबरदस्त उकाला आले आणि त्यांचं पाणी आटू शकते म्हणून आपण ना वरती झाकणाच्या वरती पाणी ठेवतो आहोत. म्हणजे जेव्हा गरम होतो ना तर आपण ते रसा कमी जास्त करू शकतो, म्हणजे वाढू शकतो आपण.
हे भात ठेवासाठी पातेला बुंदो लाल होती याला.
बुंदोला, what is this बुंदोला? तुम्ही बघू शकता बुंदोला, बुंदोला बघू शकता. बुंदोला कसा घ्यायचा? बुंदोला दिल्यानंतर असा फायदा असतो का ते करपत नाही ना टोप, टोपाला मध जास्त लागत नाही.
ए, पासवर्ड सांग ना.
3 1 2 3. मिनी त्याच्यावर गाणी बनवले तर किती जणांनी मी गाणी टाकले तो.
काहीच इकडे बघू शकता.
1 2 3 ना.
शामू तो पण पाणी आण ना.
आता काकू काय करते तुम्हाला दाखवत आहोत.
ए
काकूनी चूल पेटून घेतले. इकडे बघा, ही चूल म्हणजे त्याला गावठीमध्ये चुलुंबा बोलतात. चुलुंबा म्हणजे चूल मोठे असते, दोन याची असते आणि एक तोंडाचा असते ना तो चुलुंबा असते.
नाही तर राखेल टिकली मिनी बलकाट
बघू शकता गाईज, खावासाठी किती नाही करायला लागेल माणसाला, खावाचा होता तर करायला लागेलच शेवटी.
नामा जरा पण करायला लागतं.
मग ते ना घरा बी तुम्ही खावासाठीच करता ना. मग आता किमयाने कोथिंबीर आणलेली आहे आणि ती तिला जायला जड पडत होती म्हणून शमूने घेतलेला आहे.
खा का काय
आणि
पहिल्यापासून कोथमीर खावायला बसले.
तिला जाम भूक लागली म्हणून ती कोथिंबीर खावायचा पण प्रयत्न करू शकते.
ठेवले तुम्ही कौशा.
खाली पडले आहे ती उन्हान ठेवून ठेवून बघू शकता. इकडे बघा चेहरा मग सुकली आता थोडी जण जरा अजून ठेवली ना तर वागतीसारखी अशी वल अशी एकदम ओ अशी मग बॅगन भरून न्यावं लागेल.
वाढलो मी, वाढलो कवरी वाढलो बघा. कुठे
पोरी तुझे केसान लाल गजरा, त्याव पोरांच्या नजरा. पोरी तुझे केसान लाल गजरा, त्याव पोरांच्या नजरा.
पोर माझ्या पैशाचा आहे गजरा, त्यावर कशाला नजरा. पोर माझ्या पैशाचा आहे गजरा, त्यावर कशाला नजरा. गजऱ्याला पाहून चालस वाकडा, चालायला शिकर माकडा. गजऱ्याला पाहून चालस वाकडा, चालायला शिकर माकडा.
पोरी तुझा पाहत हो तू नखरा, पाय पडला ग वाकडा. पोरी तुझा पाहत हो तू नखरा, पाय पडला ग वाकडा. पोरी तुझे केसान लाल गजरा, त्याव पोरांच्या नजरा. पोरी तुझे केसान लाल गजरा, त्याव पोरांच्या नजरा.
रसा चकताना चेतन बाबो चव जाम. इकडे बघा नाग वात ते. <laughs> इकडे बघा टेस्टी वाव मस्त पैकी आता शिजले. ह्या बघ कसा कोडेल होले, जाम भारी. आता कोथमीर टाकतात त्यावर. नाही इकडे बघा मोर, त्यांनी घेतले नाचाची झोर. <laughs> या बघा आधी मानव, आधी मानव तुम्ही बघू शकता.
आधी मानव कधी चष्मा घालतो का?
हा आधी मानव, तो आधी मानव होता, आता तो दानव झालेला आहे.
आला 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 कोण आला, रिक्षेवाला आला करपुरी नवरा. आला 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 कोण आला, रिक्षेवाला आला करपुरी नवरा.
आताच
मोर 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 मोर.
ना कौर करते हलकट. नारे हटी कटकट ना तुझी बनकर कटकट ना वाजवी तुझे कनफटन फट फट रे, नको करू तू अशी कटी कटी रे.
मोर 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 मोर.
अरे रे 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 रा. अरे झारे हरे गटकट ना कौर करते हलकट.
नमस्कार गाईज, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर पुढचा ब्लॉग नक्की बघा. पुढच्या ब्लॉगमध्ये काय धमाल केली, काय मौज मस्ती केली आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच सांगा. आम्हाला सपोर्ट करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ बघितल्याबद्दल पम्याची गँगच्या वतीने आपले मनपूर्वक धन्यवाद. Thank you.